विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
भिवापुरात सामाजिक बांधिलकीचा संदेश देत साजरा केला वाढदिवस. ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळं व नाश्त्याचे वाटप. पत्रकार राजेश जांभुळे आणि सरपंच विजय चौधरी यांचा संयुक्त उपक्रम. भिवापूर तालुक्यातील तातोली सेलोटी गट ग्रामपंचायतचे सरपंच विजय चौधरी आणि श्रद्धेय राजीव दीक्षित विचार मंचचे अध्यक्ष तथा पत्रकार राजेश जांभुळे यांनी आपला वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत वेगळ्या पद्धतीने साजरा केला. आज मंगळवार 1 जुलै रोजी त्यांनी केक न कापता भिवापूर ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळे व नाश्त्याचे वाटप केले. या उपक्रमातून सामाजिक ऋणाची जाणीव व्यक्त करण्यात आली. वाढदिवस साजरा करण्याची ही आगळी वेगळी पद्धत उपस्थितांनी कौतुकास्पद ठरवली. कार्यक्रमावेळी श्रद्धेय राजीव दीक्षित विचार मंचचे कोषाध्यक्ष विजय लांजेवार, प्रीती जांभुडकर, चंद्रमणी टेंभुर्णे, माजी उपसरपंच युवराज खोब्रागडे, किशोर ढोरे, सुमित बोरकर, नीलकमल गजभिये, अतुल वानखेडे, देविदास थेरे, रजत ढोणे, मंगेश ढवरे, शेषराव देशमुख तसेच ग्रामपंचायत सदस्य, विचार मंचचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रुग्णांना आरोग्याच्या शुभेच्छा देत केक कापण्यापेक्षा गरजूंना मदतीचा हात देण्याचा संदेश देण्यात आला. विदर्भ आवाज न्यूजसाठी सतीश तुळसकर, भिवापूर.
सध्याच्या विषम सामाजिक परिस्थितीत भोगभावना ही वाढत आहे. मला इतरांकडून, समाजाकडून काय काय घेता येईल ते घेण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत आहोत, पण कुठेतरी देण्याची गोष्ट आली तर मागे हात जातात. परंतु अशा विषम परिस्थितीत हा एक चांगला उत्तम कार्यक्रम इथे घडवून आणला आपल्या जन्मदिवसाच्या निमित्ताने. सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो. आमचे मित्र श्रद्धेय राजीव दीक्षित विचार मंचचे अध्यक्ष आणि आमचे दुसरे मित्र, वर्गमित्र विजय चौधरी, सेलोटी तातोली ग्रामपंचायतचे सरपंच, या दोघांचाही आज जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे. त्या निमित्त दोघांनाही शुभेच्छा. आणि आपण आपला जन्मदिवस या पद्धतीनं फळ आणि नाश्ता वाटप करून करत आहात. हा प्रेरणादायी कार्यक्रम आहे. हा निश्चितच मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळेल, यात काही शंका नाही.
विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.